माजलगाव तालुक्यातील रेखानाईक तंडा, चंद्रभान तंडा, मोकुळ तंडा या तंड्यावरून येण्यासाठी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली दिसत आहे. विशेष म्हणजे माजलगाव तालुक्यातील नित्रुड ग्रामपंचायत अंतर्गत रेखानाईक तंडा, चंद्रभान तंडा व मोकुळ तंडा, गायके वस्ती, गायकवाड वस्ती, ब्राह्मणवाडी अशी नित्रुडपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर ही वस्त्या आहेत. तरी या तंड्यावरून येण्यासाठी तंड्यावरील सर्व नागरिक बांधवांना चिखलातून रस्ता काढावा लागत आहे. विशेष म्हणजे या रेखानाईक तंडा वस्तीवर तंड्यावर जवळपास पंधराशे लोकसंख्या आहे. तसेच चंद्रभान तंडा या तंड्यावर जवळपास आठशे लोकसंख्या आहे. मोकुळ तंडा या तंड्यावरही एक हजार जवळपास लोकसंख्या आहे. तसेच गायके वस्ती, गायकवाड वस्ती, ब्रह्म ब्रह्मण वस्ती अशा या दोन तीन वस्त्यावरही शंभर दोनशे शंभर दोनशे लोकसंख्या आहे. तरी पण या वस्तीवरून नित्रुडला येण्यासाठी सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच सर्व नागरिकांना चिखल तुडवून या नित्रुडकडे किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी म्हणजे माजलगावला जाण्यासाठी चिखलातून मार्ग काढून नित्रुडला यावे लागते. रेखानाईक तंडा, माजलगाव तालुक्यातील रेखानाईक तंडा या ठिकाणी आलो. या ठिकाणी नित्रुड ते रेखानाईक तंडा तसेच इकडं अनेक तंडे आहेत. चंद्रभान तंडा आहे, गोकुळ तंडा आहे, मोकुळ तंडा आहे, असे अनेक तंडे आहेत. आणि या तंड्यावरील सर्व विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी नित्रुड या ठिकाणी तसेच बाहेर माजलगाव या ठिकाणी शिक्षणासाठी जात असतात. या ठिकाणी एस टी बसची काही सोय नाही, परंतु त्यांना पायी पायी या रेखानाईक तंड्यावरून तीन किलोमीटरचं अंतर काटावं लागतं, तीन किलोमीटर पायी चालत जावं लागतं आणि खूप म्हणजे चिखलातून कसा कसा बसा रस्ता काढून त्यांना शिक्षण घेण्यासाठी नित्रुड या गावी यशवंत विद्यालय या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जावं लागतं. आपण या गावातील नागरिक आहेत तंड्यावरील, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या रस्त्याबद्दल?
रस्त्याची खूप दुरावस्था दुरावस्था झालेली आहे.
जवळून घ्या.
विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी खूप कसरत करावी लागते आणि विद्यार्थी शाळेत जाताना रस्ता बघून काही विद्यार्थी शाळेत पण जात नाही, तर विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ शकतं, नुकसान होत आहे.
बर, याच्यासाठी या रस्त्यासाठी अगोदर येथील राजकारणातील जे आमदार असतील, खासदार असतील किंवा ग्रामपंचायत असेल, कुणी अशी दखल घेतलेली आहे का?
कुणी दखल घेतलेली नाही. काही येते आश्वासन देऊन जाते, काही रस्ता होत नाही, काही होत नाही. हां,
बर, तर याच्या अगोदर तुम्ही कुठं निवेदन हे दिलेलं आहे का?
सह्याद्रीला बातमी टाकलेली आहे, त्यानंतर कुणी दखल घेतलेली नाही.
बर, आता पुढील जी समजा या रस्त्यासाठी तुमचं एक काय स्वरूप राहणार आहे, काय आंदोलन काय राहणार आहे?
येईल त्या निवडणुकीत विधानसभेत आम्ही बहिष्कार टाकणार आहे. आमचा रस्ता झाल्याशिवाय आम्ही मतदानाला कुणी येत नाही, चिखलातून बाहेर जाणारच नाही.
बर, आणखी कोण बोलणार आहे? बंद करा, स्टॉप स्टॉप करा. या ठिकाणी दुसरे रेखानाईक तंडा मधील नागरिक आहेत, आपण त्यांशी संवाद साधत आहोत.
मोकळ मोकळ
काय सांगू काय सांगू शकाल? मोकूळ तांडा या ठिकाणचे नागरिक आहेत, काय सांगू शकाल रस्त्याबद्दल?
नमस्कार सर, मी नवनाथ आडे. गेली सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही येथे राहत आहोत आणि देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्षे झालेली आहे. आज जग म्हणते की आपण आर्थिक महासत्तेकडे चाललो. इथं माणसाला जाण्यासाठी रस्ता नाही तर आर्थिक महासत्ता काय विशेष आहे? आपल्याकडे कुठल्या काही रस्त्याचं जर नियोजन नाही तर आर्थिक महासत्ता म्हणण्यापेक्षा आपण एखाद्या दारिद्र्य रेषेखाली आहोत ही म्हणण्याला मी एक शब्द योग्य तुम्हाला सांगू शकेल. आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये समजा विधानसभे असेल, विधानसभेमध्ये जर विधानसभेपूर्वी आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही दिला तर आम्ही जनआंदोलन छेडू आणि वेळ पडली तर उपोषणासाठी पण बसू आणि येणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या ठिकाणी जाताना या ठिकाणी एखाद्या जर तुमच्या घरातील महिला डिलिव्हरी असेल तर इथून ह्या रस्त्याची कशी परिस्थिती तुम्हाला?
सर, जाण्यासाठी एक तर टू व्हीलर जात नाही, त्याच्यामध्ये आम्हाला बैलगाड्या झुपून गावामध्ये घेऊन जावं लागतं. आणि गेल्या वर्षाची गोष्ट आहे, आमच्या तांड्यातील भीमा नाईक म्हणून एक सदस्य होते, केवळ रस्त्यामुळे मयत पावले सर. केवळ रस्त्यासाठी आमची अशी दयनीय अवस्था आहे की येणाऱ्या काळामध्ये इथल्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो ह्या रस्त्यामुळे. आणि प्रशासनाकडे आम्ही काही निवेदन देऊन देऊन थकलेलो आहोत सर. कोणी म्हणते आज विधानसभा आहे, कोणी म्हणते लोकसभा आहे, कोणी म्हणते ग्रामसभा आहे. सगळ्यांचा शब्द असाच आहे की आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला रस्ता करून देऊ, पण कोणी काही रस्ता करून दिलेला नाही. आणि जवळपास जवळपास शंभर वर्ष झालेले ह्या रस्त्याला इथं तांडे जवळपास तीन चार हजार लोकसंख्या असलेले तांडे आहेत, पण आणखीन कोणी काही यांच्याकडे लक्ष देत नाही.
या ठिकाणी जे माजलगाव मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांनी आपल्या या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं असं वाटतंय का?
सर, आता मी असं काही म्हणू शकत नाही दुर्लक्ष केलेलं आहे म्हणून. त्यांनी येऊन तीन चार वेळेस इथं भूमिपूजन केलेलं आहे. मग आम्ही ह्याच्या पुढे काय सांगू शकतो त्यांना सर?
हो. मग पुढं प्रोसेस काय झालं नाही?
नाही, प्रोसेस आता त्यांना माहीत. ते म्हणतात की मी आम्ही पण प्रशासनाकडे आपण हे दिलेलं निवे हे पाठपुरावा केलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमचे रस्ते होतील.
प्रस्ताव पाठवलेला आहे.
पण आणखीन काही कोणी काय केलेलं नाही. जवळपास पाचदा इथं नारळ फोड त्यांनी आपलं भूमिपूजन करून झालेले करून गेलेले आहेत सर.
आणखी काय सांगू शकाल?
मी काही सांगू शकत नाही. फक्त तुमच्या निवेद पत्रकार ह्याच्यातून मी एकच बातमी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर आमच्याकडे कोणी दुर्लक्ष केलं तर आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी चंद्रभान तंड्यावरील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल तुमच्या या रस्त्याबद्दल?
माझा परिचय, मी रिटायर पी एस I Chandrabhan Tanda. मी जवळजवळ सा- दहा वर्षे झालो रिटायर होऊन. रिटायर होऊन अ, नागरिकांची समस्या अशी आहे की साठ ते सत्तर वर्षाचे नागरिक आहे, ज्याला काही चालता येत नाही, शासन देतोय लाडकी बहीण ना साठ पासष्ट वर्षानंतर त्यांना जे काही जाण्या येण्याचं वाहन आहे ते तंडा सोडून जे एखादा दवाखान्यात जायचं असलं तर दोन चार लोकांचं सहकार्य घेऊन तिथपर्यंत नित्रूडपर्यंत दवाखाना जातो. त्या दवाखान्याचे तंड्यात तीन चार तंडे तिथे चार तंड्यात लोक दवाखान्याची व्यवस्था नाही, डॉक्टर कोणी येत नाही. एखादे डिलिव्हरी पेशंट जर झालं तर त्या डिलिव्हरी पेशंटला बैलगाड्याशिवाय पर्याय नाही दवाखान्यात जा जाण्यासाठी. आणि याच्या अगोदर एक अ, दोन पाच सात वर्षापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला. मयतची गाडी त्याला डेड बॉडी आणण्यासाठी सुद्धा बैलगाडीने अ, नित्रूडपर्यंत उतरावं लागलं आणि बैलगाडीने डेड बॉडी चंद्रभान तांड्यापर्यंत यावं लागली. त्यावेळेस रनिंग आमदार अ, मला वाटतं आर टी देशमुख सांत्वनासाठी नुसतं भेट देतात. प्रकाशदादा आंबेडकर अं, आपलं आमदार, रनिंग आमदार नुसता श- झाल्यानंतर कार्यकर्त्याला भेट येतात, ते बी पायी एक एक किलोमीटर चालतात. अशी रस्त्याची अवस्था आहे. आम्ही आता दहा वर्षापासून इथं स्थायिक राहतो. आम्हाला ह्या तंड्यात आम्ही सर्व्हिसला असल्यामुळे बाहेरगावी राहिलेलो आहे. आता सध्या स्थायिकमध्ये आता पेन्शन रिटायरमेंटला म्हणजे घरीच राहणार ना, त्याच्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही. तरी बी शासनानं सर्व तीन चार पाच तंड्याचे असे लोकांचे सर्वांचा विचार एक कट्टा झालेला आहे. विधानसभेला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, विधानसभेला बहिष्कार टाकणार आहेत. त्याच्यामुळं रस्ता जर नाही दुरुस्ती झाला तर विधानसभेला बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आमची मागणी.
या ठिकाणी दुसरे दुसरे रेखानाईक तंडा येथील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतो. काय सांगू शकाल या रस्त्याबद्दल तुम्ही?
तर आमची अशी अवस्था आहे की आम्हाला घराच्या बाहेर सुद्धा निघता येत नाही. आमचे लेकरं बाळ सुद्धा शाळेत जाऊ शकत नाही. समाज आमचा अज्ञानी आहे, अजून सुज्ञानी झाला नाही, बोलायला सुद्धा तयार नाही, बोलता सुद्धा मराठी पूर्ण भाषा येत नाही. तर तुम्हाला सांगतो, आमचा एक आता ह्या दोन चार दिवसात एक माणूस आमचा पंच्याहत्तर वर्षाचा दवाखान्यापायी गेले, ते स्वर्गीवासी झाले. आमदार असो, सरपंच असो, खासदार असो, कुणी असो, त्यांचं म्हणणं आहे विद्या आली हाता गुरुला दोन लाता, असा आमच्या समाजाची हकीकत आहे. तर आम्ही काही पुढे बोलू शकत नाही, मी अंगठे बहादर आहेत. हा, तर इथं या रस्त्यापायी रस्त्यापायी अडाणी लेकरं राहिलेत आमचे, अडाणी लेकरं राहिले. आता ऊस तोडायला जातेत, ऊस तोडायला चाललेत लोक.
हे बंद कर, गाडी बंद कर,
ऊस तोडणारे सुद्धा पोझिशन हीच आहे.
बंद बंद.
वर दुसऱ्याच्या रानातून घुसत, तिथं मारामारी झाली एक जणाची, दुसऱ्या रानात का म्हणून घुसलात म्हणून शिनी. हा, कवर दम काढायचं. शंभर वर्ष झाले तंडा बसलाय. हा, तर आमच्याकडे बघत नाही कुणी. ते यांचं काय, यांना खुर्ची आली, खुर्ची पुरतं करतेत, असं पेंडीचं पोतं पुढे धावतेत, पुन्हा काढून घेतेत, म्हणजे त्यांचं साधून घेतेत. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हा, बाळातीन बाई झाली, आम्ही डिलिव्हरीला गेलो, इथून जाता येत नाही, बाईला उचलून तिथवर नेलोत आम्ही तळापर्यंत उचलून. अशी परिस्थिती आमच्या तंड्याची आहे. तीन चार तंडे आहेत. तर इथं समाज जुटाईवर येत नाही, आणि आले तर हे लोक नुसतं कामापुरतं येतात, नारळ फोडतात. कोणाचं नाव सांगणार नाही मी, आमदार खासदाराचं नाव सांगणार नाही, काही गरज नाही, सरपंच नाव सांगणार नाही. हे सगळे जे जे लोक आहेत यांचा फायद्यासाठी खुर्च्यासाठी काम करतात. पुढं पुढं काम झाल्याच्या नंतर आमच्याकडे दुर्लक्ष करतात. ही सगळ्याला सांगायचं हीच आहे.
या ठिकाणी अ, रेखानाईक तांडा या अ, रेखानाईक तांडामधील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या रस्त्याबद्दल आणि काय तुमच्या अडचणी आहेत आणि तुम्ही काय पाठपुरावा केलेला आहे?
अ, नमस्कार पप्पा साहेब, मी माझं नाव शामराव दामू राठोड. की हा रस्ता आमदार साहेबांनी वारंवार ह्यांच्यावर अ, बजेट टाकलं, असं झालं तसं झालं, हे सर्व काही आम्हाला सांगितलं. काय पुन्हा नंतर त्याचा पाठपुरा आम्ही काल सह्याद्री चॅनलला बातमी दिली, काय तरी कुणी काय दखल घेत नाही. काल झुंजार त्याला बातमी दिली तरी कुणी काय दखल घेतली नाही. मग आमचं एक मत आहे की आमचा हे रस्ता होईपर्यंत काय आम्ही स- प्रशासनाने ह्याच्याकडे तात्काळ लक्ष घालावं आणि तात्काळ लक्ष घालून काय ह्या रस्ता दुरुस्त करून द्यावा. आमचे शाळेत जाणारे मुलं, दवाखान्यात जाणारे लोक फार अ, म्हणजे अ, दूरदर्शी दुर्दैवी म्हणजे लईच बेकार अवस्था आहे अशी. त्यासाठी आमचं एकच म्हणणं आहे की आमचा रस्ता तात्काळ अं, चालू करावा, अन्यथा आम्ही विधानसभेला मतदानावर बहिष्कार टाकू.
तर या ठिकाणी अ, आत्ताच सांगितलेलं आहे, अ, शेषराव राठोड, शामराव राठोड यांनी सांगितलेलं आहे की जर हा रस्ता अ, काही दिवसात दुरुस्त जर नाही केला तर आम्ही लोकशाही पद्धतीनं आंदोलन छेडू, तसेच अ, मतदानावर विधानसभा मतदार मतदान जे होईल त्याच्यावर बहिष्कार टाकू असं या प्रसंगी सांगितलेलं आहे.
शामराव.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, रेखा नाईक तांडा, माजलगाव.